माजी आमदार रामभाऊ सातपुते यांचा दिवाळी स्नेह मेळावा नातेपुते इथं दिमाखात संपन्न. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्यासह अनेक दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार आरोग्यदूत राम सातपुते यांचा मधुर मिलन मंगल कार्यालय नातेपुते इथं शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी दिवाळी स्नेहमिलन मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माळशिरस तालुक्यातील संपूर्ण भारतीय जनता पार्टीची जबाबदारी ही माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्यावर असल्याचं मत महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी बोलताना व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चा सोलापूर जिल्हा अध्यक्ष व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे माळशिरस तालुका अध्यक्ष बाळासाहेब सरगर यांनी केलंय. याप्रसंगी माळशिरस तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी तसेच हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.